हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष.
माणसाने माणसाशी जनावरासारखे वागणे.
एकनिष्ठा.
हे माणसासम वागणे आहे का नाही? पण आता सध्या समाजामध्ये जनावरासारखे वागतात का नाही? जनावरासारखे वागतात. आपल्याला माणसासारखं वागायचं. तुम्हाला ही प्रार्थना येते? सगळ्यांना येते? समोर आहे, तुम्ही मस्त म्हणणार नक्की.
आमची प्रार्थना हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे.
माणसाने माणसाशी माणसासम वागणे. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा न लाभणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे. हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे.
मुलांना ते शिक्षण दिलं पाहिजे. आज आपल्या भारतामध्ये मी ज्यावेळेस अमेरिकेला गेलो ना, माझ्या लहान नाती आहे, माझे जा जावई म्हटले यांना पहिल्या वेळेस मी ज्यावेळेस नेलं ना त्यावेळेस त्यांना बॅड टच गुड टचचे व्हिडिओ दाखवले होते. मनामध्ये या भावना तयार झाल्यानंतर मी स्वतः तयार होईल, या भावनांना आवर घालण्याचा प्रयत्न मी करणार आहे. नेक्स्ट, स्त्री उपभोगाची वस्तू आहे असं गृहीत धरलं, खांदा लावून ती काम करतीये. स्त्रियांनी मोठं होऊ नये का? स्त्रिया मोठ्या झाल्या पाहिजे. फक्त उपभोग तिना फक्त मूल तयार करण्याचा कारखाना नाही मूल म्हणजे स्त्री म्हणजे. स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलला गेला पाहिजे. पुरुष व्यसनाच्या आहारी जातात, लग्नासाठी पोरी मला पोरी काही जण पंख्याला लगेच मागता बघ गेलं काय उपयोग आहे. मला यांचा लय राग येतो. का राग येतो? का त्यांनी मानसिक विचार केला पाहिजे. हे जीवन हे परत कशा पद्धतीचा असतो, बॅड टच कशा पद्धतीचा असतो, खुला संवाद झाला पाहिजे, पालकांशी बोललं पाहिजे. आपल्याला जो कोणी स्पर्श करतोय ना, अनसेफ टच करतोय, बॅड टच करतोय, या संदर्भात आपण बोललं पाहिजे. आई गो, तो तुझा चुलत भाऊ आला होता ना, तो मला आहे ना असं बोलवतो ना, हात करतो, पण आईनं लगेच आपल्याला तू काही नका सांगू असं म्हटल्यानंतर आपला हिरमुड होतो, बरोबर का नाही? मग आपण सांगावं का नाही? मग आपण त्याच्यापासून परहेज राखायचा. परहेज म्हणजे काय? बाजूला राहायचा प्रयत्न करायचा. म्हणजे आपल्याला आई शक्यतो ऐकणारच भेटतात ना, मला माझी मुलगीच भेटल्यासारखं वाटतं. ज्यावेळेस हात धुतो मी तिला पाठवेल ना, तिला खूप आनंद होतो, कारण तिला माहिती आहे अण्णा बोलतायत, अण्णा काम करतायत, म्हणून I am fit, मी चांगला आहे.
आम्ही असं पडून राहू, झोप उचलून नेलेला असतो, तिच्यावर बळच हात पाय बांधून तिच्यावर बलात्कार केलेला असतो, लैंगिक अत्याचार केलेला असतो. मुलीची चूक नाही. हे पुढच्या फोटोमध्ये मी तुम्हाला अस्तित्वाचं कसं लक्षण आहे हे सांगायचा प्रयत्न आम्ही केला. आम्ही पुरुष असू, आमच्या बरोबर कॉलेजच्या दहा पंधरा मुली होत्या, परंतु जर पाच पंचवीस जरी आम्ही गेल्यानंतर प्रत्येक घराच्या ह्याच्यामध्ये आम्ही जायचो बिनधास्त. आम्ही त्या ठिकाणी मास्क वाटले, सॅनिटायझर वाटले, आम्ही गहू दिले. मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, मला अतीत पाहिजे, नाही तर मेलो. मुली म्हणता नहीं, वो अच्छा है, मैं उनके साथ रहूंगी, वो मोटर गाड़ी चलाता है तो भी चलेगा. म्हणतात ना प्रेम आंधळं असतं, पण प्रेम आणि आकर्षण याच्यामध्ये फरक लक्षात घ्या. आयुष्य तुम्हाला समजून सांगणार आहे. आणि हे प्रेम आणि आकर्षणातून मी काही मुलींना बाजूला केलेलं आहे. एका हॉस्टेलवर मी तीन दिवस मुक्कामी होतो. पहिल्या दिवशी दहावीच्या तीन मुली माझ्याकडे रडत आल्या, म्हणजे समज न करता एकत्र राहिले. या बाजरांचं तिचं भांडण सुरू झालं आणि दोन महिन्यात त्याने तिचे तुकडे तुकडे केले आणि मोठा फ्रीजर आणला आणि त्याच्यात ठेवले एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. तुम्ही वाचला असेल, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून एक एक घेऊन जायचा, एक एक घेऊन जायचा, पकडला गेला तो. म्हणजे पहा, आई वडील सांगत होते नको जाऊ, जाणार कोणाबरोबर जाणार, कधी परत येणार, याबाबत मी पालकांशी बोलेन. कोणाकडून खाऊ, चॉकलेट, भेटवस्तू, ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स, पेयजल म्हणजे कोल्ड ड्रिंक्स, औषध, पालकांची परवानगी असेल तरच घेईल.
पालकांची परवानगी असेल तरच घेईल.
नो म्हणजे नाही,
नो म्हणजे नाही, नाहीच,
नाहीच, नो. आता ओरडून दाखवायचं मला. एक
नो.
नेक्स्ट.
गुलाबी चादर
सांभाळिता चुलनी मोल,
सांभाळिता चुलनी मोल,
सांभाळिता चुलनी मोल,
सांभाळिता चुलनी मोल,
दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते,
दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते,
दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते. बापाचं नाव
लहानपणी बापाचं नाव.
लग्न झाल्यावर पती हा देव.
लग्न झाल्यावर पती हा देव.
मग नसलं रे त्यांना घ्यावं,
म्हातारपणी पोरांना भ्यावं.
असा जीवनी सेवा भाव.
असा जीवनी सेवा भाव.
बदलाया बंड मी करीते बाई, बदलाया बंड मी करीते.
बदलाया बंड मी करीते, बदलाया बंड मी करीते.
दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग फोडिते.
दाशाचा तुरुंग फोडिते, श्री दाशाचा तुरुंग.
काही तर ब्रेकच लागत नाही. माझ्या कोपऱ्यावर मारायचं आहे, म्हणजे इथं, म्हणजे मी असं धरून तिला चालवलं. त्यावेळेस तुम्ही तुमचा डावा हात म्हणजे तलवार आहे, काय आहे? आणि मग ते घेऊन इथं मारायचा. इथं मारला का हात आपोआप काय होतो, तो सुटला जातो, म्हणजे आपल्याला पळता येतं. येस, तिकडं मारला. जर आपल्याला जर आपण खाली बसलेला असेल तर खाली आहे ना माती, माती जर तिथं माती असेल तर नाखानी काय करायची, ती अशी गोळा करायची. काय करायची? गोळा करायची. आणि नसल तर दगड सापडला तर तो दगड आपला घ्यायचा आहे आणि दगड घेऊन नाकाडा मारायचा आहे. मार मग. मग आता माती, माती तिथून धरल्यावर डोळ्यात जर फेकली तर मला दिसल का रे? नाही. मग मी काय असं म्हणजे माझ्या डोळ्यात माती गेली. मीरा, तू ये. मार इकडे, मार. असं म्हणजे आपण असं मारलं पाहिजे. हातोडा तयार झाला. हा काय झाला? हा हातोडा तयार झाला. आणि हा नाकाडा मारायचा. अय, इथं नाही मारायचा कोणाला. जर आपल्याला कुणी घेऊन चाललं तर या, मी पहिलं हे सांगत नव्हतो, शिकवत नव्हतो. दगड असो माती असो फटका खाली बसून घ्यायचं आपलं. कशासाठी? काम जायचं नाही बघ त्याच्याबरोबर. मग ते ओढत असताना खाली बसल्यानंतर जे सापडेल ना, माती सापडली उकरलेली, एक खड्ड्यात जाईल. याच्यासाठी नख नसलं तर दगड पाहायचा एखादं. नख आहे का?
नेक्स्ट, सहावी सातवीच्या पासून पुढच्या मुली डिजिटल होऊ राहिल्या. डिजिटल म्हणजे तुम्ही डायरेक्ट हे काय करता माहितीये का, इंस्टावर जाता, त्याच्यावरून मैत्री करता आणि मैत्री करून आहे ना, एक कलकत्त्याचा माणूस नगरमध्ये येऊन गेला या मैत्रीमुळं आणि तिला घेऊन गेला आणि मध्येच सोडून दिलं त्यांनी. म्हणजे अशामुळं मैत्री करतात. म्हणजे तुम्ही काय करताय, पप्पांचा, मम्मीचा, भावाचा, बहिणीचा, कोणाचाही मोबाईल घेतला त्याच्यामुळे पटापट पटापट लगेच बटणं दाबून आहे ना, तुम्ही लय हुशार ना, त्याच्यामुळे लगेच तुम्ही त्याच्याशी मैत्री जोडता. असं करायचं म्हणजे डिजिटल तुम्ही जागरूक झालं पाहिजे. आणि ऑनलाईन तुम्हाला जर धमकी दिली, तुम्ही केला आणि त्यांनी सांगितलं मी सांगतो त्या पद्धतीने करतो, तुमच्या माहिती सांगतो, नेकेड व्हावं लागलं एका तरुणीला, कॉलेज तरुणीला. तिकडून व्हिडिओ कॉल केला, तू अमुक कर, तू तमुक कर, तू कपडे काढ, तू अशी उभी राहा, अशा पद्धतीनं त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं त्याने आणि त्याच्यावर तिला ब्लॅकमेल केलं आणि इथून त्याला तिला मुंबईला जावं लागलं. म्हणून मैत्रिणींनो, कुठल्याही परिस्थितीत अशा अनोळखी व्यक्तीबरोबर फ्रेंडशिप करायची नाही. नाही म्हणायला तुम्ही शिकलं पाहिजे. मी आता तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे आणि तुम्ही प्रश्न विचारले ना, तुम्हाला मस्तपैकी बक्षीस देणार आहे. अन्याय कोणावर करू नका, अत्याचार सहन तुम्ही करू नका, चुकून जर कोणी धक्काबुक्की केली, चुकून जर कोणी छेडछाड केली, पेकाट त्याच मोडायचं, गाडायचं गाडायचं, अन्याला पुरत गाडायचं. शपथ आता घेऊ चला, उजवा हात डाव्या. विद्यार्थिनी, आज अशी शपथ घेतो की कोणत्याही परिस्थितीत आम्ही अन्याय अत्याचार सहन करणार नाही, कोणावरही अन्याय होऊ देणार नाही. चला चुकून जर कोणी अन्याय केला, चुकून जर कोणी अन्याय केला, पेकाट त्याच मोडायचं, गाडायचं गाडायचं अन्याला पुरतं गाडायचं.
शिवाजीराव नाईकवाडी सर यांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं व आपल्याला आपल्या काही पुढं आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी नको आहेत, त्यांनी आपल्याला पूर्णपणे समजून सांगितलं, आपल्याला व्हिडिओज दाखवले आणि आपण कधी कोणाला घाबरलं नाही पाहिजे, नाही का, एकदम निर्भयपणे आपण जगलं पाहिजे स्वातंत्र्यपणे. यांनी आपल्याला नाही का एकदम असं प्रोटेक्ट केलं के नाही का, असं म्हणजे त्यांनी आपल्याला स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला नाही का प्रोटेक्शन केलं पाहिजे याबद्दल पण सांगितलं आणि कोणाची नजर चांगली कोणाची नाही हे पण आपल्याला आज शिकवलं यांनी.
निर्भीड निर्भीड.
आणि आज त्यांनी एवढ्या लवकर सकाळी सकाळी येऊन आपल्याला एवढं काही ज्ञान दिले, त्यासाठी आपल्या सर्वांकडून यांना खूप खूप धन्यवाद.
असे पण आहेत ना, वेगवेगळे शिबिर घेतात आणि त्या शिबिरमध्ये नेहमी सांगतात की नका घाबरून कुणाला राहायचं नाही. आज म्हणजे ते आमचं पण घेत होतं, मागच्या सुट्टीमध्ये पण घेत होतं त्यांनी माणुसकीची शाळा म्हणून. सर आज खरंच मनापासून वाटलं की नाही का, आज स्वतःला खूप कमी समजायची, पण आज मनापासून वाटलं की नाही, आपण नका घाबरून राहिलं पाहिजे, आपण स्त्री म्हणजे आपण काही पण करू शकतो. तुमच्यामुळे एक धाडस निर्माण झाली माझी. आणि सर भर नाही का विश्वास ठेवायचा नाही हे देखील खूप कळालं. आणि धाडसीने कसं राहायचं, मनसोक्त कसं राहायचं ते देखील सर खूप चांगल्या प्रकारे सांगितलंय आपल्याला. आणि अत्याचार होतो हे त्यांनी सांगितलं, तीन चार पण वर्षापूर्वीच होत होतो म्हणून आपण घाबरून राहतो, पण ते घाबरून राहायचं नाही, त्या समोरे जायचं, त्याला संघर्ष करायचं, लढायचं, ते देखील त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलंय. आणि तुम सर पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद तुमचा मनापासून, कारण की रस्त्याने येता जाता पोरी खूप लांबून लांबून येतात. मैत्रिणीसोबत जाते, पण आता इथून पुढे मी एकटी जाऊ शकते. Thank you sir.
या ठिकाणी आयोजित केलेली होती. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक बेरड सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा हा योग जुळून आलेला आहे. या कार्यशाळेचे जे मार्गदर्शक आहेत शिवाजीराव नाईकवाडी सरांनी खूप सुंदर असं मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. खऱ्या अर्थाने आज आपल्याला सगळ्यांना सक्षम होण्याची खूप गरज निर्माण झाली. अनेक आपण बातम्या वगैरे टी व्हीमध्ये वगैरे अशा अनेक गोष्टी ऐकत असतो. सगळं माहिती असताना सुद्धा बऱ्याच वेळेस अशा काही घटना घडून जातात, त्या घडू नये किंवा त्याला प्रतिरोध कसा केला गेला पाहिजे असे अनेक गोष्टी त्यांनी प्रसंग या ठिकाणी आपल्याला सांगितलेले. तर मी मुलींच्या वतीने सांगते सर तुम्हाला की आमच्या शाळेच्या मुली आता सगळ्या सक्षम झालेल्या आहेत. आता कोणताही प्रसंग येऊ द्या तरी त्या घाबरणार नाही, त्याला सामोरे जातील, एवढं तर मी नक्की तुम्हाला आश्वासन देऊ शकते. धन्यवाद.
मुलं आणि मुली एकत्र असतात, बऱ्याच काही गोष्टी तुमच्याशी काही बोलता येत नाही, परंतु ज्या गोष्टी बोलायच्या असतात त्या मी मॅडम बरोबर बोलत असतो. शाळेच्या संदर्भामध्ये ज्यांनी कधी संदर्भात काही मुलींना माहिती नसेल, कल्पना दिलेली का, तर आपल्याकडे इथं उपलब्ध असतात सॅनिटरी पॅड, त्याचा वेळेवर वापर करत चला. दुसरी गोष्ट म्हणजे आता जो आज जो विषय या ठिकाणी सांगितलेला आहे अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे आणि या विषयाच्या अनुषंगाने आपली शाळा हे सर्वांचा एक परिवार आहे. आपण सगळेजण मुली आपल्या परिवाराचा एक घटक आहे, त्यामुळं या सगळ्या मुलींना कुठल्याही प्रकारची काही अडचण असेल तर छेडछाडीचे काही प्रकार असतील, कोणी त्रास देत असेल, कुठल्याही घटकाकडून इव्हन बाहेरच्या घटकाकडून कोणाला काही त्रास होत असेल तर ही कल्पना मनामध्ये अजिबात ठेवायची नाही. ताबडतोब आपल्या शिक्षिकेला, शिक्षकांना सांगायची. आणि काही वेळेस तुम्हाला या गोष्टी जर सांगता आल्या नाही सांगता आल्या नाही तर आपल्याकडं तक्रार पेटी तक्रार पेटी तर त्या तक्रार पेटीमध्ये तुम्ही या गोष्टी सांगायच्या, बिनधास्तपणे सांगायच्या. त्याची दखल आम्ही निश्चित प्रमाणामध्ये घेणार आहे. तर तक्रार पेटीचा वापर करा आणि म्हणून कुठल्याही प्रकारच्या या घटनेला बळी पडायचं. तर आज या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावरती पण बऱ्याच दिवसापासून चाललं होतं आपलं की आपल्या शाळेमध्ये मुलींसाठी एक स्वतंत्र कार्यशाळा घ्यायची. वास्तविक पाहता ही पाच दिले आणि तुमची काही कार्यशाळा सुद्धा पूर्ण केलेली. तर या कार्यशाळेच्या माध्यमातून आपण पाहतोय समाजामध्ये जीवन जगत असताना वर्तमानपत्रामधून, सोशल मीडियामधून अनेक प्रकारच्या घटना सगळ्या आपल्याला ऐकायला मिळतात आणि मग या संदर्भात मुलींनी जागृत राहणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पर्याय म्हणजे स्वतःचं संरक्षण स्वतः करणं, ही गोष्ट महत्त्वाची आहे. ऐनवेळेस आपल्याला कुणीही मदतीला येत नाही, आपण जर स्वतः सक्षम असलो तर त्या वेळच्या प्रसंगाला आपण तोंड देऊ शकतो. आणि म्हणून ही कल्पना बऱ्याच दिवसापासून माझ्या मनामध्ये होती. सरांना बऱ्याच वेळा म्हणलं आपली परीक्षाही होती आणि आज योग आला. आज सकाळपासून आत्तापर्यंत आदरणीय नाईकवाडी साहेबांनी अतिशय मार्मिकपणे, अभ्यासपूर्वक, कृतिशील आणि आपलं मनोरंजन करून ही कार्यशाळा पूर्ण केली. निश्चितपणानं आपल्या या कार्यशाळेचं आपल्याला भविष्यामध्ये, आपल्या भावी जीवनामध्ये तुमचं मनो मनोबल वाढवण्यासाठी खऱ्या अर्थानं साहेब आमच्या सगळ्या मुलींचं आत्मविश्वास वाढलेला आहे आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी कार्यशाळा सगळ्यांसाठी निश्चित फायदेशीर आहे. आपणा सर्वांच्या वतीने आदरणीय शिवाजीराव नाईकवाडी सरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या या भावी कार्यासाठी आपणा सर्वांच्या वतीने मनापासून मी शुभेच्छा व्यक्त करतो.
माणुसकीची शाळा चला निर्भम निर्भय होऊया ही जी कार्यशाळा आज आयोजित केली गेली, त्यांनी सकाळपासून आत्तापर्यंत खाली देखील मुलांसमोर त्यांनी मार्गदर्शन केलंय आणि इथे देखील छानसं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलं. असे शिवाजीराव नाईकवाडे सर या ठिकाणी सरांनी खूप छान पद्धतीनं आपण सगळ्या गोष्टी आमच्या विद्यार्थिनींना सरांनी खूप छान पद्धतीनं समजावून सांगितलं. खरं तर आपण सर्व माणूस आहोत आणि माणसांसाठी माणुसकीची शाळा चालवावी लागते, याच्या इतकं खेदजनक बाब कोणती नाही. या ठिकाणी आवर्जून सरांच्या सकाळपासून जे ऐकतोय मी त्यातून एक क्रांतीवीर चित्रपटातला नाना पाटेकरांचा डायलॉग मला आठवला की भगवान ने सबसे खूबसूरत चीज बनाई थी इंसान, नीचे देखा तो सब रेंगने लगे. रेंगतो कोण माहिती आहे? माणसं आहोत आणि माणसं असून देखील आपल्याला माणुसकी शिकवावी लागते आणि ती शिकवण्यासाठी असे माणुसकीचे दूत या ठिकाणी तयार झाले. निश्चित सर, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या कार्याला खूप मोठा सलाम आहे, कारण माणसाला माणुसकी शिकवणं खरं तर खूप मोठं काम आपल्या संस्थेमार्फत आपण चालवत आहात. मी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य, खरं तर दुसरा धन्यवाद मी या ठिकाणी आदरणीय बेरड सरांना देईल की तुमच्या लक्षात येत असेल आज आनंदाचा शनिवार आहे आणि खरोखरच आजचा शनिवार आनंददायी गेलाय. आनंददायी सोबत आपण खूप काही ज्ञानाची शिदोरी, संस्काराची शिदोरी सोबत घेऊन चाललोय आणि म्हणून आपल्या प्राचार्य बेरड सर यांच्यासाठी देखील धन्यवाद मी देईल, कारण त्यांचं नियोजन करत असताना मुलांना काय देता येईल अगदी एका एका मिनिटाचं नियोजन त्यांचं यांच्या वतीनं शिवाजीराव नाईकवाडे सर यांचं हार्दिक असं या ठिकाणी आभार मानतो. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये.